102.7 मेगाहर्ट्सवर हे आकाशवाणीचं यवतमाळ केंद्र आहे. सायंकाळचे 7:30 वाजत आहेत. शेतकरी बंधू भगिनींसाठीचा कार्यक्रम आता प्रसारित करीत आहोत, किसान वाणी.
किसान वाणी, किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी.
कृषी तंत्र.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
किसान वाणी कार्यक्रम ऐकणाऱ्या समस्त कास्तकार बंधू आणि भगिनींचं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत आणि यासोबतच मृणालिनी दहीकरचा सप्रेम नमस्कार. शेतकरी बंधू भगिनींनो, किसानवाणी कार्यक्रमात आता ऐकूया एक महत्त्वाचं निवेदन. अतिवृष्टीनंतर शेतकऱ्यांसाठी तातडीचा सल्ला. कपाशी पिकातील आकस्मिक मर व्यवस्थापन याविषयीचं हे निवेदन आहे. शेतकरी बंधू भगिनींनो, यवतमाळ जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना सूचित करण्यात येते की जिल्ह्यातील कापूस पट्ट्यात 10-12 दिवसाच्या मोठ्या खंडानंतर मागील 2-3 दिवसात बऱ्याच भागात अतिवृष्टी झाली आणि या पावसाचे एकंदरीत स्वरूप पाहता पाऊस झालेल्या भागातील जमिनीवर बऱ्याच काळापर्यंत पाणी साचून राहिल्याचे दिसून येत आहे. या परिस्थितीमुळे इतर खरीप पिकांसोबतच कापूस पिकांचे सुद्धा भरपूर नुकसान झाल्याचे निदर्शनास आले आहे. अतिपाऊस झालेल्या शेतामध्ये बऱ्याच काळापर्यंत पाणी साचून राहिल्यास कपाशीची झाडे पावसाच्या पाण्यात बुडून राहिल्यास त्याचा कापूस उत्पादनावर अनिष्ट परिणाम संभवतो. मागील 2 दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे कापूस पिकात पाणी साचल्यामुळे कपाशीच्या मुळ्या सडून व त्यामुळे प्रामुख्याने मर आकस्मिक रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. त्यावर तातडीने प्रतिबंधक उपाय करणे गरजेचे आहे. विशेषतः काळ्या भारी जमिनीत घेतलेल्या कापूस पिकात निचरा कमी असल्यामुळे मुळांच्या कार्यक्षेत्रात वापसा नसल्यामुळे मुळांना व पर्यायाने झाडाला अन्नद्रव्ये मिळत नाहीत. त्यामुळे झाडे सुकू लागतात, मुलूल होतात. त्यालाच आकस्मिक मर रोग असे म्हणतात.
आणि अशा प्रकारचा मर रोगाचा प्रादुर्भाव हा काही भागात सध्या दिसून येत आहे. कपाशीच्या आकस्मिक मरमध्ये दीर्घकाळ पाण्याचा ताण पडल्यानंतर जमिनीचे तापमान वाढलेले असते. अशावेळी मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यास झाडाला धक्का बसून अचानक कपाशीची झाडे हिरवी असतानाच क्षीण व मुलूल होऊन खालच्या बाजूने झुकतात आणि झाड सुकते. तसेच कालांतराने झाडाची पाने गळतात, यालाच आकस्मिक मर असं म्हणतात. पाऊस पडल्यानंतर 36 ते 48 तासांमध्ये आकस्मिक मर याची लक्षणं दिसू लागतात. सुकल्यानंतर पानगळ होऊन कालांतराने झाडे मरतात, त्यामुळे उत्पादनात मोठे नुकसान होऊ शकते. कपाशीवर येणारा हा रोग नसून या रोगास कोणत्याही बुरशी, जीवाणू किंवा विषाणू जबाबदार नाहीत. दीर्घ पावसाचा खंड व त्यानंतर भरपूर पाऊस आणि जमिनीत अतिरिक्त पाण्याची साठवण आणि आर्द्रता यामुळे या रोगाची लक्षणे दिसतात. कपाशी पिकांवर आकस्मिक मर रोगाचा प्रादुर्भाव आढळून आल्यास कपाशीच्या रोगग्रस्त झाडांवरील पाने क्षीण आणि मुलूल होतात आणि खालच्या बाजूने वाकतात, तसेच झाड मेल्यागत वाटते. झाडांमधील ताठरपणा कमी होऊन झाड सुकू लागते. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना कपाशीवर अशा प्रकारची आकस्मिक मरची लक्षणं दिसून आल्यास व्यवस्थापनाचे उपाय करावेत ते याप्रमाणे. पाणी साचलेल्या कपाशी पिकात मरग्रस्त झाडे आढळून आल्यास थोड्याफार वापसा आल्यास झुकलेली झाडं झुकलेल्या बाजूकडून मातीचा थर किंवा भर देऊन सरळ करावेत आणि दोन पायांच्या मध्ये घेऊन व्यवस्थित दाबून घ्यावेत. शेतातील साचलेले पाणी चर काढून शेताबाहेर काढावे. सखल भागातील पाण्याला वाट करून द्यावी. कपाशीच्या झाडांचे खोड हवेमुळे ढिले पडल्यास खोडांभोवती माती दाबून भर द्यावी. कॉपर ऑक्सिक्लोराईड 25 ग्रॅम अधिक 150 ग्रॅम युरिया अधिक 100 ग्रॅम पांढरा पोटॅश 10 लिटर पाण्यात घेऊन झाडाच्या बुंध्याशी पाठीवरच्या पंपाच्या साहाय्याने आंबवणी करावी आणि झाडालगत साधारणतः 100 मिली द्रावण पडेल याप्रमाणे बांगडी पद्धतीने देऊन झाडाचे खोड व्यवस्थित दाबून घ्यावे किंवा 1 किलो 13-045 अधिक 2 ग्रॅम कोबाल्ट क्लोराईड अधिक 250 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड 200 लिटर पाण्यात मिसळून तयार द्रावणाची प्रति झाड 100 मिली आंबवणी म्हणजेच ड्रेंचिंग करावी. शेतकरी बंधू भगिनींनो, आता सांगितल्याप्रमाणे या द्रावणाची आंबवणी केल्यानंतर सुकू लागलेल्या झाडांजवळची माती पायानं लवकरात लवकर दाबून घ्यावी.
या सर्व उपाययोजना शेतामध्ये झाडे सुकू लागलेली दिसताच लवकरात लवकर म्हणजे 24 ते 48 तासांच्या आत कराव्यात, जेणेकरून पुढील होणारे मोठे नुकसान वेळीच टाळता येईल, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यवतमाळ यांनी जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना केले आहे. निवेदन संपलं.
कानाच्या वाटेनं मनाकडे आणि मनाच्या वाटेनं शेताकडे नेणारी आपली सर्वांची किसान वाणी.
हर जोखिम से निकल कर फसल आए, सुरक्षित हो जाए। फसल बीमा से हर किसान अब आत्मनिर्भर हो जाए।
संकट के समय प्रधानमंत्री फसल बीमा योजना किसानों के लिए वरदान है।
अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं। अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाए, कोई फिक्र नहीं, क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा।
बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा।
योजना से हर साल जुड़ रहे हैं 5 करोड़ से ज्यादा किसान। अब आपकी है बारी।
नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी समिति, बैंक शाखा, अधिकृत बीमा कंपनी या जन सेवा केंद्र में स्वेच्छा से करा सकते हैं पंजीकरण।
फसल बीमा पोर्टल या फसल बीमा ऐप द्वारा भी कराया जा सकता है पंजीकरण।
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपकी फसलों का संपूर्ण सुरक्षा कवच। कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार।
किसानवाणी हा कार्यक्रम आपण ऐकत आहात आकाशवाणीच्या यवतमाळ केंद्रावरून. शेतकरी बंधू भगिनींनो, कार्यक्रमात यानंतर ऐकूया संत्र्यामधील फळगळ नियंत्रण याविषयी डॉक्टर दिपक कचवे, कार्यक्रम समन्वयक, वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख, कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ यांची मृणालिनी दहीकर यांनी घेतलेली मुलाखत ऐकूयात. शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण संत्र्यामधील फळगळ नियंत्रण याविषयी माहिती जाणून घेणार आहात आणि त्यासाठी आपल्याकडे तज्ज्ञ म्हणून आलेले आहेत डॉक्टर दिपक कचवे सर, वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख, कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ. सर, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो.
सर, सद्य परिस्थितीमध्ये संत्र्यामधील फळगळ नियंत्रण जे आहे तर फळगळीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात दिसते आहे, तर आपण याविषयी काय सांगाल की संत्रा पिकांवरील फळगळीची जी समस्या आहे तर त्याविषयी काय सांगाल?
संत्रा पिकामध्ये सध्या फळगळीची समस्या फार मोठ्या प्रमाणावर दिसत आहे आणि शेतकऱ्यांना जे काही हातातोंडाशी आर्थिक उत्पन्न असते ते आपल्या हातातून जाताना या फळगळीच्या माध्यमातून आपल्याला दिसत आहे. त्यामुळं शेतकरी बंधू या समस्येमुळं अत्यंत त्रस्त आहेत.
बरं सर, ही जी फळगळ आहे संत्रा पिकांवर येणारी तर ही साधारणपणे किती टप्प्यांमध्ये येते?
संत्रा पिकामध्ये आपल्याला माहितीच आहे की दोन बहार असतात, आंबिया बहार आणि जूनचा मृग बहार. तर साधारणतः आपण आंबिया बहारचा विचार केल्यास ही फळगळ 4 टप्प्यामध्ये होती. एकदम सुरुवातीला फुलं लागल्यानंतर ते लाख ते 1.5 लाख फुलं त्या झाडाला लागतात आणि लागल्या लागल्या बरेचशी फुलं त्याच्यातले गळून जातात. हा पहिला टप्पा. त्यानंतर उन्हाळ्यामध्ये कडक उन्हाच्या झाडामुळं एप्रिल मे महिन्यामध्ये देखील काही प्रमाणात आपण छोटे छोटे फळं आपल्याला गळालेले दिसतात. ही दुसरी फळगळ. आणि तिसरी फळगळ जी आहे ती साधारणतः जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला दिसून देते, म्हणजे सध्याची फळगळ आहे तिची. आणि त्यानंतर चौथी फळगळ म्हणजे फळं पक्व झाल्यानंतर जी काही फळगळ होतीये किडीमुळे ती आपल्याला दिसून येते. असं एकंदरीत 4 टप्प्यामध्ये येते आणि हा तिसरा आणि चौथा टप्पा आर्थिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे.
बरं बरं. तर सर, हे जे फळगळीचे टप्पे आपण सांगितलेले आहेत, पण फळगळीचे नेमके कारण काय सांगता येईल?
आपण जर कुठलीही समस्या असली तर त्या समस्येचं आपण जर कारण समजून घेतलं तर आपल्याला उपाय करणे अत्यंत योग्य दिशेने जाता येऊ शकते.
नक्कीच.
तर आपण या फळगळीचे मुख्यतः 3 कारणं आहेत. पहिले कारण वनस्पतीशास्त्रीय कारणामुळे होणारी फळगळ, दुसरे कारण आहे विविध रोगामुळे होणारी फळगळ आणि तिसरं कारण म्हणजे आहे विविध किडींमुळे होणारी फळगळ.
सर, आपण आता सांगितलं की वनस्पतीशास्त्रीय कारणांमुळे होणारी फळगळ, तर हे वनस्पतीशास्त्रीय कारण म्हणजे नेमकं काय सांगता येईल?
वनस्पतीशास्त्रीय कारण म्हणजे आपल्या सामान्य भाषेमध्ये अन्नाची आणि मधील इतर काही जे संजीवक आहेत यासाठी ओढाताण होणे, झाडामध्ये स्पर्धा होणे आणि याची तुटवडा भासणे आणि यामुळं काय करतंय झाड की त्या झाडावर जे काही जास्तीचे फळं आहेत त्याच्या अन्नाच्या क्षमतेपेक्षा ती फळं आपल्या झाडावरून खाली गाळून टाकते. तर या फळं जे काही गळतात त्यालाच आपण वनस्पतीशास्त्रीय कारण म्हणतो. कारण काय होतंय यामध्ये झाडामध्ये अन्नद्रव्याचा पुरवठा अपुरा असणे, झाडामध्ये फळांच्या प्रमाणात पानाची संख्या कमी असणे, त्यामुळे अन्नाची निर्मिती कमी होणे, तसेच अन्नाची निर्मिती कमी झाली की झाडामध्ये विविध संजीवक जी काय असतात ती संजीवकाचा निर्मिती देखील कमी होती आणि मग संजीवक कमी होणे, अन्न कमी होणे व झाड या सर्व कारणामुळे झाड काय जास्तीचे फळं आपल्या ह्याच्यावरून झाडावरून खाली गाळून टाकते.
काढून टाक.
तर त्याला आपण वनस्पतीशास्त्रीय कारण असं म्हणत असतो. तसेच सोबत वातावरणातील काही बदल, सततचा पाऊस किंवा पावसाचा मोठा खंड, जमिनीमध्ये जास्तीचे पाणी साचणे, वातावरणातील हे घटक देखील या परिस्थितीला कारणीभूत असतात.
कारणीभूत ठरतात. तर सर, मग अशा फळगळीवर काही उपाययोजना करता येऊ शकत असतील तर त्या उपाययोजना कोणत्या?
हो, निश्चित आपल्याला अशा फळगळीवर उपाययोजना करता आहेत, शिफारस केलेली आहे. तर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे की त्या झाडाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन व्यवस्थित करायचं आहे. हे एका दिवसासाठी नाही तर दीर्घकालासाठी आपली भविष्यातली फळगळ कमी करण्यासाठी त्या झाडाचं आपल्याला अन्नद्रव्य एकात्मिक पद्धतीने व्यवस्थापन करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला झाडाला सेंद्रिय खतं देखील द्यायचे आहेत, जसं शेणखत आहे, निंबोळी खत आहे, गांडूळ खत आहे.
सोबत आपल्याला त्या बागेमध्ये 2 वर्षांनी हिरवळीचे खत देखील पेरून गाडायचे आहे, ज्यामध्ये बरू, ताक त्यांच्यासारखं पीक आहे. तसेच आपल्याला त्या बागेस आपल्याला जैविक खतं ही देखील उद्या उपलब्ध करून द्यायची आहेत, कारण जैविक खतं आपण जी काय खतं दिलेली आहेत झाडांना त्या खताची कार्यक्षमता वाढवण्याचं काम करत असतात. आणि त्यानंतर जे रासायनिक खताची मात्रा द्यायची आहे ती मात्रा आपल्याला झाडाला जे काही 16 अन्नद्रव्याची आवश्यकता असती त्या 16 अन्नद्रव्याच्या पूर्ण अन्नद्रव्य द्यायचे. त्याच्यामध्ये मुख्य अन्नद्रव्य नत्र, स्फुरद, पालाश आहे, दुय्यम अन्नद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधक आहे आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये zinc, boron, ferrous, manganese, copper आणि असे इत्यादी 6 सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत. तर हे एकत्रित आपल्याला झाडाला द्यायचे आहे आणि ही मात्रा आपल्याला देताना विभागून द्यायची आहे. समजा तुमचा आंबिया बहार जानेवारीपासून सुरू झालेला आहे तर तो आंबिया बहार आपल्याला फळं ऑक्टोबर महिन्यामध्ये काढणीला येतात, तर ही मात्रा आपल्याला साधारणतः जानेवारीपासून सुरू करून जून जुलैपर्यंत विभागून द्यायची आहे. आणि ही अन्नद्रव्याचं व्यवस्थापन व्यवस्थित केल्यानंतर त्या झाडामध्ये ते फळं पोसण्याची ताकद निर्माण होईल आणि त्या झाडामध्ये विविध जे काही संजीवक झाडाला आवश्यक असतात ते संजीवक देखील झाडामध्ये निर्माण होतात आणि मग संजीवक निर्माण झाल्यामुळं झाड ही अतिरिक्त फळं गाळत नाही. आता ही झाली दीर्घकालासाठी उपाययोजना. पण आज शेतकरी बंधूंसमोर फळगळीची समस्या आहे, मग या समस्याला आपल्याला तत्कालीन उपाय देखील देणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामध्ये आपण काय करू शकतो, साधारणतः पावसाचा आपल्याला 2-3 दिवसाचा खंड भेटला तर पहिली फवारणी आपल्याला जिब्रॅलिक आम्ल, ज्याला आपण GA नावाने ओळखतो, ते 1.5 ग्राम, त्याच्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट नावाचं खत भेटते 1.5 किलो, हे 100 लिटर पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून पहिली फवारणी घ्यायची आहे. आता शेतकरी बंधूंना हे देखील सांगणं आवश्यक आहे की जिब्रॅलिक आम्ल आहे ते पाण्यामध्ये मिक्स होत नसते, त्याच्यासाठी वेगळं एक सॉल्व्हंट बाजारामध्ये भेटतंय किंवा ॲसिटोन नावाचं जे काही रसायन आहे त्यामध्ये GA mix करायचं आणि मग ते पाण्यामध्ये आपण 100 लिटर पाण्यामध्ये 1.5 ग्राम फक्त GA टाकायचं आणि पहिली फवारणी आपण करायची. आणि साधारणतः 15 दिवसाच्या अंतरानं आपल्याला दुसरी फवारणी त्या ठिकाणी घ्यायची आहे. त्या ठिकाणी दुसरी फवारणी जी काय आहे ते नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड NAA नावाने ओळखतो, जे बाजारामध्ये प्लॅनोफिक्स नावाने देखील भेटतंय. तर NAA आपल्याला प्युअर जर असेल तर 1.5 ग्राम घ्यायचं आहे आणि प्लॅनोफिक्स बाजारामध्ये जे काय मिळते ते घ्यायचं असेल तर 30 ml 100 लिटरला घ्यायचं आहे. शेतकरी बंधूंनी हे जे वजन आहे ते काटेकोर घ्यावे. NAA जे असेल ते 1.5 ग्राम किंवा प्लॅनोफिक्स जर घेत असाल बाजारामध्ये तर 30 ml 100 litre पाण्याला. आणि त्याच्यामध्ये मोनोपोटॅशियम फॉस्फेट नावाचं जे काही खत आहे ज्याला आपण 05234 नावाने ओळखतो, हे देखील 1.5 किलो त्या 100 लिटर पाण्यामध्ये टाकून आपल्याला त्या झाडामध्ये फवारणी करून द्यायचं आहे, जेणेकरून त्या झाडाला संजीवकाचा बाहेरून पुरवठा होईल. तसेच जे काय कॅल्शियम नायट्रेट आहे, पोटॅशियम फॉस्फेट आहे, हे खतं देखील त्या झाडाला बाहेरून मिळतील आणि झाड ते फळं सोडणार नाही किंवा फळं गळणार नाहीत. सोबतच या झाडांना आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्ये फेरस सल्फेट 50 ग्राम आणि झिंक सल्फेट 50 ग्राम हे देखील त्या झाडाला आपल्याला जमिनीमधून द्यायचं आहे, कारण हे सूक्ष्म अन्नद्रव्ये देखील या फळगळीमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावत असतात. तर शेतकरी बंधूंनी या वनस्पतीशास्त्रीय कारणाच्या सध्याच्या ज्या फळगळ आहे तिला घाबरून न जाता या GA अधिक GA अधिक कॅल्शियम नायट्रेट आणि दुसरी फवारणी NA अधिक मोनोपोटॅशियम फॉस्फेटच्या फवारण्या घेऊन या फळगळीवर नियंत्रण मिळवावे.
बरं बरं. सर, आपण अतिशय विस्तृत असं फळगळीबद्दल मार्गदर्शन करता आहात शेतकरी बांधवांना. काही रोगसुद्धा या संत्रा पिकांवर येत असतात, तर ते रोग कोणते कोणते आहेत सर, आणि त्यामुळे सुद्धा फळगळ होऊ शकते, तर याचं नियंत्रण कसं करावं, काय सांगा?
निश्चित मॅडम, आपण जसा रोगामुळं फळगळ म्हणालात त्यामध्ये ग्रीनिंग जीवाणूमुळे जे काय फळगळ होती ते एक आहे. दुसरं फायटोपथोरा किंवा शेतकरी त्याला तपकिरी कूच असे वेगवेगळे स्थानिक नावं असतात, त्यांनी देखील फळगळ होत असती. झाडामध्ये मूळ कुजून होऊन सुद्धा देखील फळगळ होत असती. आणि तसेच तिसरा म्हणजे कलेटोट्रिकम, ज्याला आपण देठ कुजी म्हणतात शेतकऱ्यांच्या स्थानिक भाषेमध्ये, या चार रोगामुळे हे वेगवेगळ्या कारणांनी आपल्याला फळगळ होताना दिसते.
बरं, आता देठ कुजणे यामध्ये जी फळगळ होते तर त्याविषयीची माहिती सांगा ना सर.
मॅडम, देठ कुजी जी काय शेतकरीचा स्थानिक शब्द आहे त्याला आम्ही शास्त्रीय भाषेत कलेटोट्रिकम नावाच्या बुरशीमुळे होणारी फळगळ आम्ही म्हणत असतो.
अच्छा.
तर ही जी बुरशी असती ही आपल्या संत्रा झाडाच्या देठाच्या त्या ठिकाणी पाणी जे साचतंय त्या पाण्यामध्ये पाणी साचल्यामुळे त्या बुरशीची त्या ठिकाणी वाढ होतीये आणि मग ते बुरशी वाढल्यानंतर ते देठ काळा पडतो आणि फळ झाडापासून गळून पडते.
हां.
त्याला आपण कोलेटोट्रिकम नावाच्या किंवा देठ कुजीमुळे किंवा बोट्रोडिप्लोडिया देखील ज्याला शास्त्रीय नाव आहे या कारणामुळे होणारी फळगळ म्हणतो. जर आपल्याला अशी फळगळ आपल्या बागेत दिसली तर आपल्याला 1 ग्राम, साधारणतः 1 ग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये कार्बेनडेन्झिम बुरशीनाशक किंवा थायोपिनेट मिथाईल यात कुठल्याही दोन्ही बुरशीनाशकाची आपल्याला आलटून पालटून फवारणी घेऊन आपण या कलेटोट्रिकम किंवा देठकुजी बुरशीच्या फळगळीवर नियंत्रण मिळवू शकतो.
बरं बरं. आणि काही जीवाणू सुद्धा आहेत सर, तर त्या जीवाणूंमुळे होणारी जी फळगळ आहे तर त्याबद्दल आपण माहिती सांगा ना.
निश्चित आपल्या बऱ्याचशा संत्रा मोसंबी बागेमध्ये ग्रीनिंग जीवाणूचा प्रादुर्भाव आपल्या मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. यालाच आपण मंदरास देखील दुसऱ्या नावाने ओळखतो. तर त्या झाडाला जर ग्रीनिंग नावाचा जर रोग झालेला असेल तर त्या झाडामध्ये लक्षणं जर ओळखायची असेल तर पानावर वेगवेगळ्या रंगाचे चट्टे आपल्याला दिसून येत असतात आणि अशा झाडाची देखील आपल्याला त्या रोगामुळे झाड कमजोर होतो आणि त्या ह्याची फळगळ होती. शेतकरी बंधू त्या रोगाला वायवार देखील नावाने ओळखत असतात. तर या ग्रीनिंगच्या नियंत्रणासाठी आपल्याला काय करायचं आहे की टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराईड नावाचं औषध भेटतंय, ते 60 ग्राम 100 लिटर पाण्यामध्ये टाकून आपल्याला त्याची फवारणी करायची आणि त्यानंतर साधारणतः 21 दिवसांनी स्ट्रेप्टोसायक्लिन किंवा के सायक्लिन हे जे काही दोन औषधं आहेत, तर दोन्हीपैकी कुठलंही एक औषध 1.5 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची. आणि सोबतच दीर्घकालासाठी या ग्रीनिंग रोगाचा प्रसार सिट्रस सायला नावाच्या किडीमुळे होत असतो, ज्याला आपण प्रसार करणारे कीड म्हणून म्हणतो. त्या किडीचं देखील आपल्याला या ठिकाणी नियंत्रण कीटकनाशकाची फवारणी देऊन करायचं आहे, जेणेकरून पुढील काळात झाडाचं आयुष्य वाढेल आणि या रोगाचा प्रसार थांबेल.
बरं बरं. सर, मुळकूज हा सुद्धा रोग संत्रा फळपिकांवर येत असतो, तर याविषयी सुद्धा आपण काय सांगाल?
निश्चित या दिवसामध्ये आपल्याला सततचा पाऊस असतो, पावसाळ्याचे दिवस असतात आणि सततच्या पावसामुळं बागेमध्ये वापसा परिस्थिती नसती, बागेमध्ये पाणी साचून राहतंय आणि मग खाली वापसा परिस्थिती नसल्यामुळं त्या साचलेल्या पाण्यामुळं मुळं कुजतात आणि मुळं कुजल्यामुळं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की वापसा परिस्थितीमध्येच झाड अन्नद्रव्याचं शोषण करू शकतंय. तर वापसा परिस्थिती नसल्यामुळे त्या ठिकाणी मुळं कुजतात आणि मग झाडाचं खालून अन्नद्रव्याचं शोषण बंद होतंय आणि मग झाड नैसर्गिकरित्या जे काय अन्नाचा पुरवठा कमी झाल्यामुळं जास्तीचे फळं आपल्याला अंगावरचे गाळून टाकते. तर आपल्याला असं काही जर लक्षात आलं मूळकुजीमुळे होत आहे फळगळ, तेव्हा आपल्याला मॅफेनॉक्झाम MZ नावाचं जे काही बुरशीनाशक आहे ते 2.5 ग्राम प्रति लिटर पाण्यात घेऊन त्या झाडाच्या आजूबाजूला आपल्याला आळवणी करायचं आहे. किंवा फोसाटाईल ॲल्युमिनियम नावाचं बुरशीनाशक आहे ते देखील 2.5 ग्राम प्रति लिटर या प्रमाणात आपण घेऊन साधारणतः एक आळवणी आणि एक फवारणी देखील करायचं आहे. आणि अतिग्रासित झाडावरचे फळं आपल्याला काढून टाकून त्या झाडाला वाचवायचं आहे आणि बागेमध्ये पाणी साचणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि आपल्या बागेत चर काढून बागेतून पाणी बाहेर चराद्वारे काढण्याचं आपल्याला नियोजन या ठिकाणी करणं अत्यंत आवश्यक आहे.
अच्छा, म्हणजे पाणी जास्त साचून राहिलं तर निश्चितच फळ आणि रोगांचा प्रसार त्या ठिकाणी उद्भवू शकतो, त्यामुळे ही काळजी शेतकरी बांधवांनी घेणं आवश्यक आहे.
बिलकुल निश्चित
सर, काही किडींमुळे सुद्धा फळगळीची समस्या निर्माण होते, तर त्या किडी कोणत्या आहेत?
निश्चित आपल्या संत्रा पिकामध्ये किंवा मोसंबी सुद्धा या पिकामध्ये आपल्याला दोन किडीमुळे ही फळगळ मोठ्या प्रमाणावर दिसून येत असती. त्यामध्ये रस शोषण करणारा पतंग हा पहिला एक कीड आहे आणि दुसरी फळमाशी. आता रस शोषण करणारा जो काही कीड आहे याला शेतकरी बऱ्याच बोली भाषेमध्ये डास नावाने देखील ओळखतात. हा डास आपल्या फळामध्ये फळ पक्व होत असताना फळामध्ये गोडी येत असताना फळाचा आकार पिवळा होत असताना, रंग पिवळा होत असताना आणि साल मऊ होत असताना हा डास आपल्या फळामध्ये रात्री संध्याकाळी 6 ते 8 या सायंकाळच्या वेळेला 2च तासामध्ये येतो आणि साधारणतः एक डास 10-20 फळांना छिद्र करून पंक्चर करतो आणि मधून रस शोषण करतो आणि मग त्या झाडाला तो फळ खाली गळून पडते. तर या रस शोषण करणाऱ्या पतंगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला काय करायचं असतंय की त्या बागेमध्ये आपण प्रकाश सापळा लावून त्या प्रकाशामध्ये त्या पतंगाला पकडू शकतो किंवा बागेमध्ये आपण ओला कचरा जाळून धूर करू शकतो किंवा बागेमध्ये एक आमिष ठेवायचं आपण 5-10 झाडामध्ये, त्याच्यामध्ये सडलेल्या फळांचा रस, विनेगार आणि मॅलेथिऑन नावाचं औषध त्या ठिकाणी आपण ठेवून पतंग ते रस समजून पितात आणि मरून जातात. अशा पद्धतीनं आपल्याला या पतंगाचं नियंत्रण करायचं आहे. या ठिकाणी एक बाब प्रकर्षानं सांगायला हवी की या पतंगाच्या साधारणतः 4 अवस्था असतात. अंडी, अळी, कोश या आपल्या बागेच्या बाहेर होत असतात आणि पतंग आपल्याला शेवटच्या अवस्थेमध्ये जेव्हा पतंग होतो चौथ्या अवस्थेमध्ये तेव्हा आपल्या बागेमध्ये येतो. त्यामुळे आपल्याला कीटकनाशकाची कुठलीही फवारणी करून या पतंगाचं नियंत्रण करता येत नाही आणि आपल्याला सामुदायिक सर्व शेतकऱ्यांनी हे जर प्रयत्न केले तर निश्चित आपलं जे काही पतंगामुळे होणारी फळगळ आहे ती आपल्याला कमी करता येते. आणि दुसरे जे फळगळीचं महत्त्वाचं कीड आहे त्याच्यामध्ये फळमाशीचं नियंत्रण करणं फळमाशी आहे. साधारणतः फळामध्ये गोडी यायला लागली, फळाची साल मऊ झाली आणि फळाचा रंग पिवळा झाला की फळमाशी फळाला छिद्र करून त्या फळाच्या मध्ये अंडी टाकते आणि त्या अंडीमधून आळ्या बाहेर आल्यानंतर त्या आळ्या रस शोषण करून घेतात आणि रस शोषण करून घेतल्यानंतर ते फळ खराब होऊन जाते आणि गळून जाते. तर आपल्याला या फळमाशीच्या नियंत्रणासाठी देखील मिथाईल युजेनॉल असलेले कामगंध सापळे साधारणतः एका हेक्टरमध्ये 20 ते 25 सापळे आपल्याला लावावं लागतील आणि त्याची जी काही मधलं ल्यूर असती ती 15 ते 20 दिवसांनी आपल्याला बदलायची, कारण त्या ल्यूरला आपल्याला मादी पतंगाचा वास असतो आणि ती 15 ते 20 दिवसानंतर त्या वास कमी होतो आणि पतंग आकर्षित कमी होतात, त्यामुळे आपल्याला ते ल्यूर बदलायची आहे. तर शेतकरी बंधूंनी अशा म्हणजे जे काही हे आहे फळमाशीमुळे होणारं हे आहे मिथाईल युजेनॉल या सापळ्याच्या माध्यमातून आपण नियंत्रणात करू शकतो.
सर, आपले जे शेतकरी बांधव आहे किंवा जे संत्रा पीक घेणारे, फळपीक घेणारे शेतकरी आहेत, तर त्यांना आपण काय संदेश देऊ शकाल?
शेतकरी बंधूंनी या फळगळीसाठी घाबरून जाऊ नये यासाठी शास्त्रज्ञांनी वेगवेगळी शिफारस या फळगळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी केलेली आहे. तर शेतकरी बंधूंनी जी आत्ता जी फळगळ व्हायली ह्या महिन्यामध्ये त्या फळगळीचं कारण पाहून ती जर का फळगळ वनस्पतीशास्त्रीय कारण म्हणजे कुठलंही कारण नसताना फळ पिवळं होऊन खाली पडत असेल, देठाजवळ कुठलाही काळा डाग नसेल तर त्या ठिकाणी अगोदर आपण सांगितल्यासारखं GAची प्लस कॅल्शियम नायट्रेटची पहिली फवारणी घ्यावी आणि दुसरी फवारणी Na अधिक 05234ची घ्यावी आणि सोबत झाडाला फेरस सल्फेट आणि झिंक सल्फेट द्यावे. जर ती फळगळ रोगामुळे होत असेल तर त्या रोगाचं औषध त्या ठिकाणी वापरावं. जसं आपण अगोदरच बघितलं की फायटोपथोरा किंवा तपकिरी कूच या रोगामुळे फळगळ होत असेल तर फोसाटाईल AL नावाचं बुरशीनाशक त्या ठिकाणी आपण झाडावर फवारणी करावी. मूळकूज होत असेल तर मॅफेनोक्झाम किंवा फोसाटाईल ॲल्युमिनियमची फवारणी करावी. कोलेटोट्रिकम किंवा देठकुजीने फळगळ होत असेल तर त्या ठिकाणी आपण कार्बेनडेन्झिम किंवा थायोफिनेट मिथाईलने फवारणी करावी. आणि किडीमुळे फळगळ होत असेल तर त्या किडीसाठी मिथाईल युजेनॉल फळमाशीसाठी आणि रस शोषण करणाऱ्या पतंगासाठी लाईट ट्रॅप आहे, त्याला सापळा आहे इत्यादी. आणि शेतकरी बंधूंनी आपल्या बागेचं अन्नद्रव्याचे व्यवस्थापन परिपूर्ण एकात्मिक पद्धतीने करावं, जेणेकरून आपल्याला या फळगळीवर मात करता येईल.
नक्कीच सर, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण शेतकरी बांधवांना सांगितलीत. सर, आज आपण संत्र्यामधील फळगळ नियंत्रण याविषयी माहिती दिलीत आणि शेतकरी बंधूंना या संत्रा पिकांमधील फळगळीच्या नियंत्रणाचा नक्कीच फायदा होऊ शकेल. आज आपण या ठिकाणी आलात आणि संत्र्यामधील फळगळ नियंत्रण याविषयी महत्त्वपूर्ण माहिती दिली, त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीनं मी आपले आभार मानते. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद शेतकरी बंधूंनो, नमस्कार.
शेतकरी बंधू भगिनींनो, आत्ताच आपण संत्र्यामधील फळगळ नियंत्रण याविषयी डॉक्टर दिपक कचवे, कार्यक्रम समन्वयक, वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख, कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ यांच्याशी मृणालिनी दहीकर यांनी केलेली बातचीत ऐकली.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नातू जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि 60 वर्ष वयापासून 3000 रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
55 रुपये ते 200 रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात 18 ते 40 वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे.
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
शेतकरी बंधू भगिनींनो, कार्यक्रमाच्या शेवटी ऐकूया हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज.
विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडला. कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडला. पुढील हवामानाचा अंदाज याप्रमाणे राहील. विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तविण्यात आलेला आहे. शेतकरी बंधू भगिनींनो, हा होता हवामानाचा अंदाज. शेतकरी बंधू भगिनींनो, याबरोबरच आजचा आपला किसानवाणी कार्यक्रम आता मात्र समाप्त करण्याची वेळ झालेली आहे. तेव्हा परत भेटूयात येत्या कार्यक्रमात. तोपर्यंत मृणालिनी दहीकर घेते आपली रजा. नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
माहितीचं वावर किसान वाणी.
KISANWANI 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 KISANWANI.